नमस्कार, MAHARASHTRA LOK NEWS मध्ये आपले सर्वांचे स्वागत. श्री साई समर्थ माध्यमिक विद्यालय सातगाव डोंगरी येथे आज दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी श्री संत सेवालाल महाराज जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी उपस्थित मान्यवर श्री आप्पासो कैलास पवार यांना अध्यक्षस्थान देण्यात आले. प्रमुख पाहुणे सातगाव माजी सरपंच भरत राठोड, गणेश राठोड, उमेश दादा कोतवाल, उमेश चौहान, तंटामुक्ती अध्यक्ष नांदगाव तांडा विनोद दादा तंवर मान्यवर उपस्थित होते.
दादासो भरत राठोड, कोतवाल उमेश दादा, तसेच विनोद तंवर, सतीश चव्हाण, आकाश चव्हाण, तसेच आपले सर्वांचे आवडते तसेच
शाळेचे मुख्याध्यापक यांनी आपल्या भाषणातून संत सेवालाल महाराज बहुजन समाजातील एक थोर संत व सुधारक होते. विशेष बंजारा समाजासाठी कल्याणासाठी त्यांच्या अधिकारांसाठी त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. त्या बंजारा समाजाला शिक्षण, आत्मनिर्भर आणि सामाजिक एकजूट व मूलभूत तत्वाकडे नेले. आपल्याला एवढे सर्व शिकून गेले असताना तरी सुद्धा आपण आपल्या मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवतात. शाळेचे अध्यक्ष माननीय श्री भैयासाहेब पाटील यांच्या आदेशान्वये अशा अशा मुलांकडून एकही रुपया न घेता शिक्षण द्यावे अशा सूचना करण्यात आल्या.
दादासो भरत राठोड, कोतवाल उमेश दादा, तसेच विनोद तंवर, सतीश चव्हाण, आकाश चव्हाण, तसेच आपले सर्वांचे आवडते तसेच.
कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.